New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार शमशुद्दीन मोमीन यांची शहरातील विविध भागात जोरदार प्रचार फेरी काढण्यात येत आहे. या फेरीला शहरातील नागरिकांचा मोठा प्रतिसाद मिळत असून या फेरीदरम्यान अनेक कार्यकर्ते मोठमोठ्या घोषणाबाजी देताना दिसून येत आहेत. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे स्थानिक नेते, कार्यकर्ते आणि समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित असताना दिसत आहेत. प्रचार फेरीदरम्यान उमेदवाराने विविध विभागांमध्ये जाऊन थेट मतदारांशी संपर्क साधला. त्यांनी आपल्या पक्षाच्या विकासाची योजना, सामाजिक न्याय आणि समता याविषयी आपले मुद्दे मांडले. शहरातील युवा वर्ग, महिला आणि वरिष्ठ नागरिक यांच्यात या फेरीविषयी विशेषतः उत्साह दिसून आला. वंचित बहुजन आघाडीच्या नेत्यांनी इचलकरंजीतील गरिबी, बेरोजगारी आणि शिक्षणाच्या अभावासारख्या मुद्द्यांवर लक्ष केंद्रित करून मतदारांना त्यांच्या पक्षाच्या ध्येय धोरणाचा विश्वास दिला. मतदारांमध्ये बदलाची मागणी वाढत असताना या प्रचार फेरीने शहरातील राजकीय वातावरणाला अधिक रंगत आणली आहे.
त्याकरिता बाळासाहेब आंबेडकरांनी मला उमेदवारी दिलेली आहे की फक्त आणि फक्त वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून तिथली स्थानिकचे जे प्रश्न आहेत, कित्येक वर्ष झालीत पाण्याचा प्रश्न प्रत्येक जण येतोय. आता पण तुमच्याकडे प्रत्येक जण येत असेल आणि म्हणत असेल की पाण्याचा प्रश्न मी सोडवतो, रस्त्याचा प्रश्न मी सोडवतो, आरोग्याचा प्रश्न मी सोडवतो, वस्त्रोद्योगाचा प्रश्न मी सोडवतो. पण मागं पण तेच येत होते, आता पण तेच येतात किंवा त्यांच्याच नेते म्हणजे तुमच्या सोबत आहेत, पण ते सोडवलीत का हा प्रश्न तुम्ही त्यांना विचारा पहिला.